आपला आहे, या देशाचे व्यापारी आपले आहेत, ते करदाते आहेत, सर्वच करदाते आहोत आपण. ही सार्वजनिक संपत्ती आपली आहे. या सार्वजनिक संपत्तीचं नुकसान हे आपलं नुकसान आहे. संविधान आपलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले आहेत. एक व्यक्ती डोक्याला निळा पटका बांधून येतो, त्याला काय बोलायचं आहे त्याला त्याला समजत नाही. तो घटना शब्द वापरतो, तो संविधान शब्द वापरतो, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शब्द वापरतो आणि सगळे शब्दांचा असा रसमिसळ करतो, त्याची भेळ बनवतो आणि म्हणतो की फाशी द्या. बरं, आमच्या देशाला विकसित देश बनवायचा आहे, तरी सुद्धा आम्ही 5000 वर्षाची गुलामगिरी आमच्यावर लादलेली आहे. म्हणून प्रत्येक वेळी अशा घटनेचा आधार घेऊन त्याचा राग आम्ही काढत असू. प्रत्येक वेळी जर का आम्ही मारून टाकू, फोडून टाकू, तोडून टाकू, खतम करू, जाळून टाकू ही भाषा जर आम्ही वापरत असू आणि अशा पद्धतीने कृती करत असू, तर याला संविधानाचं रक्षण म्हणावं का? हा प्रश्न स्वतःला विचारा. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. संविधान असो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, त्यांची कुठल्याही पद्धतीची झालेली विटंबना या देशामध्ये उद्रेक निर्माण करणार आहे. ही खूप साहजिक गोष्ट आहे, साधी गोष्ट आहे. दगड भिरकावणारा हात आणि त्या दगड भिरकावणाऱ्या हाताच्या मागचा हात हे कोण आहेत याची चौकशी झाली पाहिजे, यांना अटक झाली पाहिजे, यांना शिक्षा झाली पाहिजे आणि त्याच्यासाठीचं आंदोलन इथपर्यंत सगळं योग्य आहे, ठीक आहे. ज्या पद्धतीने पुण्यामध्ये काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर, त्यांच्या मूर्तीवर एका माथेफिरूने दगड भिरकावला, तो जिहादी वृत्तीचा होता, तो मुसलमान होता, सरळ सांगायचं झालं तर. त्याच्या विरोधात हिंदू एकत्र आले, त्यांनी मोर्चा काढला, आंदोलन केलं, ज्यामध्ये शांततेच्या मार्गाने ते आंदोलन झालं, कुठेही गालबोट लागलं नाही, कुठेही जाळपोळ झाली. आज सकाळी प्रकाश आंबेडकरांनी एक्सवर एक ट्विट केलं आणि त्याच्यावर त्यांनी सांगितलं की बाबा हल्लेखोरांना अटक झाली पाहिजे. पण हल्लेखोर नेमके कोण हे मला समजलं नाही. ज्याने दगड भिरकावला, ज्याने विटंबना करण्याचा प्रयत्न केला तो हल्लेखोर की त्यानंतर झालेल्या जाळपोळीला कारणीभूत असलेले हल्लेखोर, हे स्पष्टता मला त्याच्यामधून झाली नाही. हा देश आपला आहे, या देशाचे व्यापारी आपले आहेत, ते करदाते आहेत, सर्वच करदाते आहोत आपण. ही सार्वजनिक संपत्ती आपली आहे. या सार्वजनिक संपत्तीचं नुकसान हे आपलं नुकसान आहे. संविधान आपलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले आहेत. ही मानसिकता प्रत्येकाची असावी ही अपेक्षा असते. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, जेव्हा आपण एक सरकार निवडून देतो त्या सरकारकडून आम्हाला काय अपेक्षा असते की या देशामध्ये सुरक्षा आणि त्याही पेक्षा म्हणजे सुरक्षेचा जो मुद्दा आहे, शांतता नांदावी, शांतता आणि सुरक्षा, कायदा आणि सुव्यवस्था नांदावी ही आमची अपेक्षा असते. सामान्य मतदारांची ही अपेक्षा असते. अशा पद्धतीच्या विटंबना काही लोक करतात खोडसाळपणा म्हणून किंवा काही लोकांना मजा येते म्हणून. जसं लहानपणी आमचा एक संवाद असायचा आमच्या मुला मुलांमध्ये चालायचा की मी ज्या भागात राहायचो लहानपणी तिथं खूप दंगली व्हायच्या. तर दंगल कशी झाली, अरे मशिदीवर गुलाल उडाला म्हणून दंगल झाली. तर मग आम्ही म्हणायचो यार कोणीतरी गेलं पाहिजे, मशिदीवर गुलाल टाकला पाहिजे, दंगल झाली तर आम्हाला सुट्टी मिळते. लहानपणी तेवढी मानसिकता असते किंवा सुट्टी भेटली पाहिजे शाळेतून. तर मशिदीवर गुलाल उडाला म्हणून दंगल होती आम्हाला माहिती.
पण मशिदीवर गुलाल उडणे म्हणजे नेमकं काय हे आम्हाला माहित नव्हतं. म्हणजे मशिदीवर गुलाल उडाला तर गुलाल उडवणाऱ्याला पकडायचं, त्याला पकडून जेलमध्ये टाकायचं. आता तर सगळीकडे सीसीटीव्ही आहेत आणि बस त्याचा निषेध नोंदवायचा, रास्ता रोकोपर्यंत ठीक आहे. पण ते व्यापारी, ज्या व्यापाऱ्यांनी तुमचं काही नुकसान केलं नाही, त्या व्यापाऱ्यांनी बाहेर मांडलेले ते PVC pipe ते तुम्ही पेटवून देताय. एक देशपांडेची गाडी तुम्ही फोडताय, तो ऍडव्होकेट देशपांडे, आणि खूप ताकदीने ती गाडी फोडल्या जाते, जोर लावून ती गाडी फोडल्या जाते. त्याचं सीसीटीव्ही सुद्धा मी फुटेज बघितलं. 20 रुपयाचा गॉगल लावून कुणीतरी संधी साधून नेता तुमच्यातला उभा राहतो आणि त्या भिड्याने पाठवलेल्या, म्हणजे कुठं परभणी कुठं सांगली, काय दोन गोष्टींचा संबंध, पण आम्हाला लोणच्यासारखं भिडे गुरुजींना तोंडी लावायचं आहे म्हणून भिड्यानं पाठवलेल्या त्या व्यक्तीला अटक झाली पाहिजे वगैरे. आणि दुसरा एक व्यक्ती डोक्याला निळा पटका बांधून येतो, त्याला काय बोलायचंय त्याला समजत नाही. तो घटना शब्द वापरतो, तो संविधान शब्द वापरतो, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शब्द वापरतो आणि सगळे शब्दांचा असा रसमिसळ करतो, त्याची भेट बनवतो आणि म्हणतो की फाशी द्या. बरं, नेमकं फाशी कोणाला द्या ते पण सांगत नाही. नंतर थोड्या वेळानं म्हणतो की ज्याने अशा पद्धतीची विटंबना करण्याचा प्रयत्न केला त्याला फाशी द्या. म्हणजे हा जो उद्रेक आहे, हा उद्रेक आहे की तुम्ही संधी साधूपणा करताय, तुमची चमकोगिरी करताय, तुमची नेतेगिरी करताय. त्या नेतेगिरीमध्ये तुम्ही कित्येक मुलांना, कित्येक तरुणांना त्या दंगलीमध्ये तुम्ही झोकून देताय. हा आपण विचार केला पाहिजे. मध्यंतरी काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये हिंदू राष्ट्राच्या नावाने ज्या पॅम्पलेट्स वाटल्या त्याच्यावर लिहिलेलं होतं की बाबा आम्ही परत तुमच्या गळ्यात मडकं बांधू आणि कमरेला झाडू बांधू वगैरे अशा पद्धतीने. असं कोण लिहिणार आहे? एक साधा साधा समज आहे की असं कोणी लिहिलेलं, हे डेलिबरेटली कोणी केलेलं नाहीये. नंतर समजलं की हे त्यांच्यातले व्यक्तिगत भांडणातून ते, पण तरी सुद्धा त्यांनी काळाराम मंदिरामध्ये जाऊन घोषणा दिल्या, म्हणजे सरळ सरळ त्या मंदिराची विटंबना केली. हे असं आपण का करतोय? सृजनात्मकता, सर्जनशीलता आमच्यामध्ये असली पाहिजे. आणि ज्या संविधानामुळे हा देश बांधून आहे, ज्या संविधानामुळे हा देश चालतोय, तो नीट चालला पाहिजे. आणि तो नीट चालत असताना 56 मराठा मोर्चे निघाले कोपर्डीच्या घटनेच्या विरोधामध्ये. त्या मोर्चांचं आजही कौतुक केलं जातं, कारण की त्या मोर्चामध्ये कोणालाही धक्का लागला नाही, गालबोट लागलं नाही. पण तरी सुद्धा जर का आम्ही आमच्याच समाजाला अशा पद्धतीनं बदनाम करत असू, काय गरज आहे दगडफेक करण्याची, काय गरज आहे जाळपोळ करण्याची? कोणाची जाळपोळ करताय तुम्ही, कोणाचं नुकसान करताय, कोण्या पोलिसांवर हल्ला करताय, कशासाठी करताय, का करताय? जो दगडफेक करणार आहे त्याला अटक झाल्यानंतरही त्याला फाशी द्या म्हणून तुम्ही ते आता आज अटक केल्यानंतर उद्या फाशी होणार आहे का? बरं, हे कायद्याला अनुसरून आहे का? तुमची कोणती मागणी कायद्याला अनुसरून आहे, कोणती मागणी कायद्याला धरून आहे? तुम्ही केलेली जाळपोळ, तुम्ही केलेली तोडफोड हे कायद्याला अनुसरून आहे का? आणि हे कुठल्या कलमांतर्गत योग्य आहे? आणि ही न्याय मागण्याची कुठली पद्धत आहे? हा माझा प्रश्न आहे. ही कोणती पद्धत आहे न्याय मागण्याची? कुठलाही समुदाय असो, तो हिंदू असो, मुसलमान असो, शीख असो, ईसाई असो, कुठलाही समुदाय असो, ही न्याय मागण्याची पद्धत नाही. हा देश माझा आहे ना, हे राज्य सभ्य लोकांनी चालवावं, सभ्य लोकांचं इथं राज्य असावं, सुसंस्कृत लोकांचं इथं राज्य असावं, आपला देश सुसंस्कृत देश म्हणून ओळखला जावा. जपानमध्ये निषेध नोंदवण्यासाठी दंडाला काळ्या फिती बांधून ती लोक कामं करतात असं मी लहानपणी ऐकलं होतं, वाचलं होतं कुठंतरी. आणि आपण आपल्या देशाला, आपल्याला म्हणायचं आहे की आम्हाला आमच्या देशाला विकसित देश बनवायचा आहे, तरी सुद्धा आम्ही 5000 वर्षाची गुलामगिरी आमच्यावर लादलेली आहे. म्हणून प्रत्येक वेळी अशा घटनेचा आधार घेऊन त्याचा राग आम्ही काढत असू. प्रत्येक वेळी जर का आम्ही मारून टाकू, फोडून टाकू, तोडून टाकू, खतम करू, जाळून टाकू ही भाषा जर आम्ही वापरत असू आणि अशा पद्धतीने कृती करत असू तर याला संविधानाचं रक्षण म्हणावं का? हा प्रश्न स्वतःला विचारा. हे स्वतः आत्मपरीक्षण करा. प्रत्येक जण स्वतःची लढाई लढतोय, मी माझी लढतोय, तुम्ही तुमची लढताय. प्रत्येक जण स्वतःची लढाई लढतोय. लढाई लढण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. पण ही लढाई लढत असताना विद्यार्थ्यांना, व्यापाऱ्यांना, नागरिकांना, सामान्य लोकांना, वाहनधारकांना, पादचाऱ्यांना, वृद्धांना, महिलांना आणि त्या दवाखान्यात भरती असलेल्या त्या पेशंट्सना, त्या रुग्णांना त्याचा त्रास होऊ नये ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. रुग्णवाहिकेला आम्ही जायला जागा दिली, माणुसकीचं प्रदर्शन केलं, पण केवळ हे माणुसकीचं प्रदर्शन नाहीये. रुग्णवाहिकेला जायला जागा द्यावी लागली आणि तशी परिस्थिती आपण निर्माण केली, ही गोष्ट चुकीची आहे. घटना मोठी आहे, निषेधही, आणि निषेध मोठा जर नोंदवायचा असेल ना, जितक्या सभ्यतेने तुम्ही निषेध नोंदवणार तितका तो मोठा निषेध असेल. जसं मी सांगितलं की काम करताना काळ्या फिती लावून काम करायचंय, पुतळा स्वच्छ धुवून काढायचा आहे, त्याला हारार्पण करायचं जे झालं, जे तिथल्या यंत्रणेने त्या गोष्टी केल्या, त्याच्यावर तुम्ही काहीतरी असं हे करा ना, सृजनात्मक काहीतरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची एक छोटी पत्रिका बनवा, त्या पत्रिकेचं वाटप करा, द्वेष निर्मूलक पत्रिका वगैरे असं त्याचं नाव द्या, त्याचं वाटप करा. सृजनात्मक मार्गानं लोकांना मिठाई वाटा. मिठाई याच्यासाठी वाटा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न अयशस्वी किंवा संविधानाच्या प्रतीकाची विटंबना करण्याचा प्रयत्न अयशस्वी, कारण की पुतळ्याची प्रतीकाची विटंबना होऊ शकते, व्यक्तीच्या विचारांची होऊ शकत नाही. तुम्ही त्याच्यात अपयशी ठरलेला आहात. परत हा संविधानाचा विजय आहे, पेढे वाटा. नेहमी सकारात्मक दृष्टिकोनातून आंदोलनं झाली पाहिजेत. मी नेहमी या गोष्टीवर भर देतोय की तुम्ही स्वतःमध्ये सृजनात्मक आणा. तुमच्या विध्वंसक शक्तीचा उपयोग या देशाच्या बाहेरच्या शक्तीने करायला नको, तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून दुसऱ्याने गोळ्या झाडायला नको, याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. हा प्रयत्न आपला असला पाहिजे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्या शक्तीला, सगळ्या पोटेन्शियलला सृजनात्मक गोष्टींसाठी आपण लावावं. एक व्यवस्थित, एक नीटनेटकेपणा, एक सुसभ्य एक वातावरणाची निर्मिती या देशामध्ये व्हावी याच्यासाठी आपला हातभार असला पाहिजे. इतरही समाजाला माझा एक अनुरोध आहे की प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा असते, प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा असते. व्यक्त व्हायला आपण शिकलं पाहिजे. आपण काय शिकलं पाहिजे? व्यक्त व्हायला शिकलं पाहिजे. कशाला आपल्याला तिथं हात घालायचा नाहीये, कशाला उगाच आपल्याला त्या विषयात. मी हिंदुत्ववाद्यांना सुद्धा आवाहन करतो, आता आपण आपलं मौन तोडलं पाहिजे. सगळ्या लोकांनी मौन तोडलं पाहिजे स्वतःच. जेव्हाही आंदोलन या देशामध्ये होईल, जेव्हाही कुठला मोर्चा, मी जसे मोर्चे सुद्धा खूप कमी अटेंड करतो, आंदोलन वारंवार आंदोलन करायची आताचा काळ नाहीये, आता हा प्रबोधनाचा काळ आहे. त्यामुळे आता कुठेही मोर्चा, कुठेही आंदोलन ते अत्यंत शांतीच्या मार्गानं आणि कुठल्याही व्यक्तीला त्रास न देता झालं पाहिजे. आणि अशा पद्धतीचे हिंसक आंदोलन होत असतील तर प्रत्येक व्यक्तीने जबाबदारी म्हणून प्रत्येक व्यक्तीने त्या घटनेच्या निषेधार्थ बोललंच पाहिजे. जे घडलंय ते घडून गेलंय, त्या आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, त्याच्यासाठी आमचं काही दुमत नाही. पण त्याच्यासाठी इतरांना वेठीस धरणे, करदात्यांना वेठीस धरणे आणि सार्वजनिक संपत्तीचं नुकसान करणे हे चुकीचं आहे. हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी बोललं पाहिजे. त्याच्यासाठी आपण पुढे आलं पाहिजे, ही माझी तुमच्या सगळ्यांना विनंती आहे. असं गप्प बसून आणि मूग गिळून चालणार नाही. हा देश आपला आहे, ही सार्वजनिक संपत्ती आपली आहे आणि त्याच्यासाठी आपल्यामध्ये राष्ट्रीयत्वाची भावना दृढ झाली पाहिजे आणि त्या राष्ट्रीयत्वाच्या भावनेतूनच या समाजातून काहीतरी सृजनात्मक निर्माण होणार आहे, तरच आपण विकसित देशांच्या श्रेणीमध्ये जाऊ शकू. अशा पद्धतीनं कायमस्वरूपी आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये जर राडे होत राहिले तर आपण कुठेही जाणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.